स्वच्छतेची पंढरी इंदूर, देशासाठी एक प्रेरणा. मध्य प्रदेशातील इंदूर हे शहर केवळ आपल्या स्वादिष्ट पदार्थांसाठी आणि ऐतिहासिक वारशासाठीच नव्हे, तर स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा देशासाठी एक आदर्श बनले. सलग आठ वेळा सर्वात स्वच्छ शहर हा किताब जिंकून इंदूरनं सिद्ध केलंय की कठोर परिश्रम, शिस्तबद्ध नियोजन आणि लोकांच्या सक्रिय सहभागातून कोणत्याही शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवता येतं. इंदूरच्या या यशाचा पाया आहे कचरा व्यवस्थापनाची एक मजबूत आणि शिस्तबद्ध प्रणाली. इंदूरमध्ये कचऱ्याला केवळ कचरा मानलं जात नाही, तर त्याला एक मौल्यवान संसाधन मानलं जातं. या व्यवस्थेमध्ये प्रत्येक घरात ओला, सुका आणि घरगुती धोकादायक कचरा असे तीन वेगवेगळ्या डब्यांमध्ये कचरा गोळा करणं बंधनकारक आहे. यामुळं कचऱ्यावर प्रक्रिया करणं खूप सोपं होतं. प्रत्येक घरापर्यंत कचरा गोळा करण्यासाठी गाड्या येतात. या गाड्यांमध्ये ओल्या आणि सुक्या कचऱ्यासाठी वेगवेगळे कप्पे असतात. यामुळं कचरा रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी जमा होत नाही. इंदूरनं कचरा प्रक्रिया म्हणजेच वेस्ट प्रोसेसिंग प्रकल्पावर विशेष भर दिलाय. ओल्या कचऱ्यापासून खत आणि बायो सीएनजी तयार केला जातो, ज्याचा वापर शहराच्या बसेससाठी इंधन म्हणून केला जातो. सुक्या कचऱ्याचं वर्गीकरण करून त्याचे पुनर्चक्रीकरण केलं जातं. यामुळं कचरा थेट कचराभूमीवर म्हणजे लँडफिलवर न जाता त्याचा पुनर्वापर होतो, ज्यामुळं प्रदूषणावर नियंत्रण राहतं. तसंच बांधकाम आणि तोडणीतून निघणाऱ्या कचऱ्याचा वापर रस्ते आणि फुटपाथ बांधण्यासाठी केला जातो. इंदूरच्या यशात प्रशासना इतकाच नागरिकांचा सहभाग सुद्धा महत्त्वाचा आहे. प्रशासनानं स्वच्छता की पाठशाला यांच्यासारख्या अभियानांतर्गत शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व शिकवलं. यामुळं लहानपणापासूनच स्वच्छतेची सवय लागली आहे. तसंच स्वच्छता ॲप आणि हेल्पलाईन नंबरद्वारे नागरिकांना तक्रारी नोंदवण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. यामुळं कोणत्याही भागात अस्वच्छता आढळल्यास त्वरित कारवाई केली जाते. सार्वजनिक ठिकाणी थुंकणं किंवा कचरा टाकणं यावर कठोर दंड सुद्धा आकारला जातो, ज्यामुळं लोकांमध्ये शिस्त लागली आहे. स्वच्छ इंदूर, निरोगी इंदूर. स्वच्छ शहराचा पुरस्कार केवळ कचरा व्यवस्थापनावर आधारित नाही, तर शहरातील पाणी आणि वायू प्रदूषण पातळीवरही आधारित आहे. इंदूरनं या दोन्ही बाबतीत सुद्धा उत्कृष्ट असं काम केलंय. शहरातील नद्या आणि नाल्यांची नियमित साफसफाई केली जाते, ज्यामुळं जलप्रदूषण कमी झालंय. शहरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जातं, ज्यामुळे वायू प्रदूषणावर नियंत्रण राखण्यास मदत होते.
या सर्व प्रयत्नांमुळं शहरात रोगराई कमी झाली आणि नागरिकांचं आरोग्य सुधारलंय. इंदूरनं हे सिद्ध करून दाखवलंय की योग्य नियोजन, प्रशासकीय इच्छाशक्ती आणि नागरिकांच्या सक्रिय सहभागातून कोणत्याही शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवता येतं. इंदूरची ही यशस्वी गाथा इतर शहरांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे, जी दाखवून देते की स्वच्छता ही केवळ एक सवय नसून ती एक जीवनशैली आहे.